नमस्कार, मी ज्योती खिल्लारी. माझ्या टेस्ट ऑफ टेम्पटेशन या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खेकड्याचा रस्सा. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात आपण. हे आपण घेतलेले आहेत खेकडे. हे एकदम पूर्णपणे साफ करून घेतलेले आहेत. साधारण यांचं वजन एक किलो आहे. त्यानंतर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. बारीक चिरलेला कांदा, किसलेलं खोबरं, कोथिंबीर, अख्खे धने, तमालपत्र, तीळ, हळद पावडर, मीठ, हा आमचा घरी तयार केलेला मसाला आहे. त्यानंतर एक वाटी तेल, लसूण, आलं आणि हा अख्खा मसाला आहे. याच्यामध्ये लवंग, मिरी सर्व काही आहे, तुम्ही ब पाहू शकताय. आता आपण मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण हा घेतलेला अख्खा मसाला, धने आणि तीळ भाजून घेणार आहोत. त्यानंतर कांदा आणि खोबरं देखील भाजून घेणार आहोत. आपली कढई गरम झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये अख्खा मसाला टाकून भाजून घेणार आहोत. एक साधारण दोन ते तीन मिनटं हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अख्खा मसाला आपला भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये धने आणि तीळ आणि तमालपत्र भाजून घेणार आहोत. आपले धने, तीळ आणि तमालपत्र भाजून झालेलं आहे. आपण ते काढून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपण पहिल्यांदा खोबरं भाजून घेणार आहोत. आता आपण खोबरं भाजून घेऊया. आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया आणि कांदा भाजायला टाकूया. कांदा आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. कांदा एक दोन ते तीन मिनटं आपण तसंच भाजून घेणार आहोत आणि मग याच्यामध्ये थोडंसं तेल घालून चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आपला कांदा भाजून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याला छान प्रकारे सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण कांदा काढून घेऊयात. मसाला भाजून झालेला आहे. आता आपण हा अख्खा मसाला जो आहे हा सुक्काच वाटून घेणार आहोत. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट करून घेणार आहोत आणि मग शेवटी कांदा, खोबरं आणि कोथिंबीर हे पाणी घालून वाटून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपली आलं लसूण पेस्ट, अख्खा गरम भाजलेला मसाला आणि कांदा खोबऱ्या आणि कोथिंबीरीचा मसाला वाटून झालेला आहे. आता आपण कालवण टाकून घेऊया. आपलं पातेलं तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल आपलं तापलेलं आहे. याच्यामध्ये आपण हा घरी घरगुती मसाला जो आहे आपला तो घालणार आहोत. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर आणि आपण जो मसाला तयार केलेला आहे तो घालणार आहोत. हे छान प्रकारे मिक्स करून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया. आपला मसाला छानपैकी परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये वाटलेला मसाला घालणार आहोत आणि तो देखील दोन ते तीन मिनिटं छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. मसाला आपला छान परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे खेकडे टाकून घेणार आहोत आणि छान हलवून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनटं छान सर्व मसाला या खेकड्यांना लागेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपले खेकडं या मसाल्यामध्ये छान परतून झालेली आहेत. आता आपण याच्यामध्ये शिजण्यासाठी पुरेसं पाणी घालून घेऊया. पाणी आपलं याच्यामध्ये घालून झालेलं आहे. अजून थोडंसं पाणी घालूया, कारण शिजण्यासाठी देखील पाणी गरजेचं आहे. तुम्ही पाहू शकता आपला खेकड्याचा रस्सा छान प्रकारे तयार झालेला आहे. त्याला छान तरी देखील आलेली आहे. तर चला आता आपण तो सर्व करून घेऊया.
तुम्ही पाहू शकता आपला खेकड्याचा रस्सा छान प्रकारे तयार झालेला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल टेस्ट ऑफ टेम्पटेशनला लाईक, कमेंट, शेअर करत राहा. धन्यवाद.